वसमत विधानसभेतील जोडजवळा या ठिकाणी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी निवडणुकीसंदर्भात गावभेटी दरम्यान नागरिकांची भेट घेतली. यावेळी जोडजवळा येथील नागरिकांनी जयप्रकाश दांडेगावकर यांचा भव्य सत्कार करत स्वागत केले, तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नाही. केंद्रातलं उदाहरण घ्या, दोन हजार चौदा मध्ये मोदीजी म्हणाले सबका साथ सबका विकास. दहा वर्षाचं आपण जर मोजमाप केलं तर गरीब माणूस आहे तिथंच आहे आणि अदानी अंबानी त्यांच्यासारखे उद्योगपती हे शंभर पट, हजार पट, पाच हजार पट श्रीमंत झाले. दहा माणसाचा, शंभर माणसाचा, हजार माणसाचा विकास आणि इकडं ऐंशी नव्वद टक्के लोकांचा काहीही विकास नाही. ही विषमता मोदीजीच्या सबका साथ सबका विकास मध्ये खूप वाढलेली आहे. मोदीजी देशाचे पंतप्रधान आहेत, पण त्यांना गरिबाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ नाही. गेल्या दहा वर्षामध्ये ज्या घोषणा त्यांनी केल्या की शेतमालाचा भाव दुप्पट करू, शेतकऱ्याचं उत्पन्न दीडपट करू, देशभरामध्ये कुठंही झालेलं नाही. उलट धोरणं अशी घेत आहेत की सोयाबीन सहा हजाराचं चार हजार झाले, या वर्षी तर निसर्गाने मारले, अर्ध सोयाबीन व्हायला लागले, कापसाची तीच अवस्था, साखर कारखानदारी सुद्धा सगळ्यात जास्त भाजपच्या पिरियडमध्ये आजारी पडलेली. साखर एक किलो तयार होते सदतीस रुपयाला, आमचा विक्रीचा भाव आहे चौतीस रुपये. फक्त आपल्याकडे वीज, इथेनॉल, अल्कोहोल वगैरे असल्यामुळे आपण बरोबरीत चाललो, अनेक कारखाने तोट्यात गेलेले आहेत. धोरणं जी आहेत ती फक्त श्रीमंतासाठी धरतायत, विकासाच्या.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.